श्री संत केशवानंद स्वामी सरस्वती महाराज यांच्या एकोणसाठाव्या पुण्यतिथीनिमित्त भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह, मौजे सज्जनपूर, कसाबखेडा, तालुका रत्नपूर, जिल्हा संभाजीनगर.
संसार असल्या जातीचा आहे, कळाला का? हिरवळीला माणसं भुलत येत. सुरुवातीची हिरवळ बेकार. हा, ती ती मेकअपन, ती थाटन, ती केस हलविण्याची, ती शिंग हलविण्याची पद्धतन, उचटाचाची चेपलन, हे असल्या हिरवळीला हे आमच्यासारखी पोरं भुलत येत. दुसरं काय महाराज, हे हिरवळ आहे ना, हिरवळ लय बेकार असते. पण ओंकार महाराज लक्षात ठेवायचं, हिरवळीचं उन्हाळ्यात कसपट बनत आहे आणि मग काड्या टोचा त्यात अशा खालून, आणि मग ही ती मग ही पोरं म्हणतात मला काय माहिती रे असलं असं म्हणून. नाथ महाराज स्पष्ट बोलले एकनाथी भगवतात. बघा, ही जनावर सांभाळायला जी माणसं जाते, तुमच्याकडे नसेल ती सिस्टीम, जनावर सांभाळायला जातात का दादा माणसं? अहो गाई गुरं ढोरं घेऊन सांभाळाय माणसं, पावसाळ्याचे दिवस असतात, वांबाळीचे दिवस, आणि दिवसभर डोंगराला म्हणा, शेतात म्हणा, जनावर सांभाळत, आणि टेकायला जागाच नाही, कुठं बसायला जागाच नाही ना. आणि तेवढ्या गडबडीतून जनावर सांभाळून आणायचे, आणि ती बांधायच्या टायमाला जी गाईचं गोहरं असतंय का, गोहरं, गोहरं आहे का इकडे शब्द, काय म्हणते त्याला, खोंड, गोहरं काय म्हणतात तुमच्याकडे? हा, गोहरं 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 असतंय का नाही? गावरान गाईचं गोहरं किती बी धरायला जावा सापडतच नाही. का सापडत आहे? सापडत आहे का? त्या जनावर सांभाळणाऱ्याला वाटतं ही एकदा बांधून टाकतो मोकळा होऊन निवांत आराम करतो, पण ती गोहरं सापडत नाही. पण जाणकार जनावर सांभाळायला असतो ना, जनावर सांभाळणारा, ती काय करतो माहिती काय गोष्ट महाराज, हातात गवताची पेंडी घेतो, हिरव्या हिरव्या गवताची पेंडी घेतली ना, असं त्याला चूच करायचं, चल चल चल, ये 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 ये, आणि त्या हिरव्या गवताला हिरवळीला बघून एकदा गोहर जवळ आलं, धरायचं आणि बांधायचं. असल्या जातीचा संसार आहे. दोन नंबरची का नंबर दोनची, नेमकं कसं आहे हे, कसं सप्ताहातला दुसरा दिवस आहे एवढं मात्र निश्चित आहे. आणि चिंतन म्हणून सेवेकरता निवडलेला अभंग नाथ महाराजांचा. कोण नाथ महाराज? आपल्या जवळचे जनार्दन स्वामी महाराज. लक्षात आहे ना आपल्याला, देवगिरीवरचे जनार्दन स्वामी महाराज, त्या जनार्दन स्वामींचे तीन पट्ट शिष्य महाराज, जनी जनार्दन, रामा जनार्दन, एका जनार्दन. आणि त्यातले हे एका जना, जनी जनार्दनाची समाधी आमच्या बीडला पाटंगण नावाच्या मठात, रामा जनार्दनाची देवगिरीच्या पायथ्याला, आणि एका जनार्दन पैठणला. त्यातले हे या तीन शिष्याकून एक योगेश महाराज शिकण्यासारखं की यांनी आयुष्यभर आपल्या नावाच्या पुढं गुरुचं नाव लावलं महाराज.
कधीच एकनाथ म्हणे असा दादा अभंग नाही. असे एका जनार्दनी किंवा शरण एका जनार्दन स्वामींना अवलंबूनच महाराज खऱ्या अर्थानं वाङ्मय तयार केलं. ते नाथ महाराज आजच्या अभंगात संसार कसा करावा हे शिकवतात. थोडक्यामध्ये संसारच शिकवतात असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. तुम्ही म्हणाल महाराज संसार शिकवावा का, तर मी सरळ सांगतो संसार शिकवावा. थोडं लक्ष देऊन ऐका, या जगामध्ये फार लोक झालेत गुरुजी परमार्थ शिकवणारे, फार कमी लोक आहेत संसार शिकवणारे. आता उलट बोलतो समळे महाराज, याच्या उलट बोलतो योगेश महाराज, थोडं आपल्या लक्षात येईल. या जगामध्ये असेच लोक जास्त परमार्थ शिकवतात जे चांगला संसार करतात. विठ्ठल चांगला संसार करणारी माणसं जास्त परमार्थाच्या गप्पा मारतात महाराज, चांगला संसार करतात. परमार्थ नुहे लेकुराच्या गोष्टी. परमार्थ म्हणजे सोपं नाही महाराज, परमार्थ सामान्य परम आहे अर्थ ज्याचा त्याचं नाव परमार्थ आहे, श्रेष्ठ धन त्याचं नाव परमार्थ आहे महाराज. पण लोकाला ते आवडत नाही. ज्ञानोबाराय सरळ बोलून गेले. ज्ञानोबाराय म्हणतात विषय विषयाचा पडी पाडू, गोड परमार्थ लागे कडू. बरोबर आहे का? माऊली बोलले हा आ हा मग काय मी काय लबड बोलायला लागलो काय, बरोबर आहे ना. हा, आणि कडू विषय तो गोडू जीवाशी झाला. गोड परमार्थ लोकाला कसा वाटायला लागलाय, कसा वाटायलाय, ओ कसा वाटायलाय, कडू वाटायलाय. आणि चांगला बेकार असणारा कडू असणारा संसार लोकाला कसा वाटायलाय, गोड वाटायलाय. त्याच्यातलेच तुम्ही आम्ही आहेत महाराज, लक्षात आलं का? त्याच्यातलेच तुम्ही आम्ही आहेत ना. परमार्थ चांगला आहे आवडत नाही, संसार बेकार आहे मनापासून आवडतो महाराज. लक्षात घ्या, त्या संसाराची सगळ्यात वाईट खोड एकच आहे महाराज, संसारानं आजपर्यंत कुणाचीच बिलं काढली नाही. संसार बिलच देत नाही महाराज, लक्षात घ्या तुम्ही, अजिबात नाही. हा, परमपूज्य वैकुंठवासी प्रातस्मरणीय घुलेबुवा हमेशा सांगायचे महाराज, वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यापक विठ्ठल महाराज घुले हमेशा सांगायचे गुरुजी काय, ज्याच्यातलं काही वाया जात नाही उद्धव महाराज त्याचं नाव परमार्थ, ज्याच्यातलं काहीच उपयोगाला येत नाही त्याचं नाव संसार आहे. परमार्थात काही बी करा, माझ्याकडे लक्ष द्या, परमार्थात स्वामींच्या दरबारात चटाई आतरायचं काम करा, वायाला जाणार नाही महाराज. आणि लेकरासाठी किती बी करा काहीच कामाचं नाही, किती बी करा लेकरासाठी त्याला म्हणायचं अरे मी तुहा बाप आहे र, ते म्हणते मला माहित नाही कोण बाप आहे काय. बरोबर आहे का चुकीचं बोलायला लागलोय? बरोबर आहे का चुकीचं आहे? आणि मग काय लबाड आहे काय? बरोबर आहे का नाही? अरे ते आमची रास जुळली आता, काही अडचण नाही, बरोबर आहे का नाही? हं? हे असलं या संसाराची खोडच बेकार आहे महाराज, या अजिबात नाही महाराज. हे संसार अजिबात सरकत राहतो, त्याचं नाव संसार. काय करतो? सरकत राहतो कायमस्वरूपी, पुढं पुढं सरकतच राहतो, ह्याची खोड आहे.
प्रपंची जरी सुख जोडे तरी का सेविती गिरी कडे, राज्य टाकून गेले थोडे ते काय वेडे म्हणावे. प्रपंचाचा त्याग करून मोजके लोक जंगलात तपश्चर्या करण्याकरता निघून गेली, वेडे होते म्हणून. स्वामी केशवानंद सरस्वती महाराजांचा हा पुण्यस्मरण सोहळा महाराज आपण करतात. आयोजनाचं का होईना आपल्याला खऱ्या अर्थानं हे मिळाले म्हणजे संतांची पुण्यतिथी ही त्यांच्या उद्धारासाठी नाही तर आपण आपला उद्धार करून घेण्यासाठी संतांची पुण्यतिथी. हरपले आपण पे पावे ज्ञानोबराचे शब्द आहेत किंवा देवाच्या आवडीचा विषय म्हणजे संत आहेत महाराज. ते हे प्राणा परुते माऊली बोलतात, आवडते मज निरुते जे भक्त चरित्राते प्रशंसिती. साधू संत म्हणजे सामान्य नाहीत महाराज, कारण त्यांना जगात जी इथं आलेत महाराज संत, त्यांना लोकांसाठी जीवन करायचे, समर्पित करायचे, स्वतःसाठी गुरुजी त्यांचं जीवन नाही. उपकारासाठी केले हे उपाय, उपकारासाठी केले हे उपाय, उपकारासाठी केले हे उपाय, उपकारासाठी केले हे उपाय. येणे विन काय चाड आम्हा, हे चाड आम्हा, येणे विन काय चाड आम्हा, चाड आम्हा. उपकारासाठी केले हे उपाय, येणे विन काय चाड आम्हा, येणे विन काय चाड आम्हा. उपकारासाठी केले उपाय, येणे विन काय चाड आम्हा. वा केशवानंद स्वामी कशासाठी अवतीर्ण झाले? तुकोबाराय बोलतात, उपकारासाठी केले हे उपाय, फक्त उपकार करण्यासाठी.
वा बापू वा, सुंदर प्रमाणे त्यांनी या संसाराचं वर्म जाणलं होतं. सुख नाही कुठे आलिया संसार, संसारी सुख नाही कुठे आलिया संसारी, वाया हव वा, सुख नाही कोठे आलिया संसारी, वाया हव भरी होऊ नका. गीतेत भगवान सरळ बोलून गेले. भगवान म्हणले ही आपल्याकडची झाड आहेत ना दादा, झाड ही झाड आहे, आता ही झाड ही झाड आहे बाबा, ह्याच्या मुळ्या खाली तर शेंडे कुठे येत वर येत. पण संसाराचं झाड एवढं बेकार आहे दुटे महाराज, ह्याच्या मुळ्या वर येतात आणि शेंडे खाली येत. किती बी मुळ्या हाणायला गेलं, मुळ्या म्हणून शेंडे हाणतेत, किती बुड असे शेंडे काढीत चलत येत महाराज. हा, ऊर्ध्व मूलमधशाख मश्वत्थं प्राहुरव्ययं छंदांसि यस्य पर्णानि यस्तं वेद सवेदवित्. भगवान बोलून गेले काय, ज्ञानोबारायांनी त्याचं चिंतन केलं. दुजे जव जव घडे तव तव संसार भय जोडे, हे आपुले नि तोंडे देव बोलती वेदे. स्वतः भगवान वेदात बोलून गेले काय, अहो म्हणून भूते भांबावली, ज्ञानोबाराय म्हणतात ही भूत आहेत भूत, म्हणून भूते भांबावली संसाराची या आडवा माझी पडिली. आडवे पडले संसारात महाराज. किंवा ज्ञानोबाराय म्हणले हे झाडची ऐसे शिनसाळ, हे झाड म्हणजे शिनसाळ आहे महाराज, सारखं त्रास देत राहतं सारखं. सुरुवाती सुरुवातीला कुणाला बी विचारा महाराज, त्या नवरीला विचारा, नवरदेवाला विचारा, मोसमच वेगळा असते.
लग्ना दिवशी नवरदेवाला राम राम घाला, राम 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 राम, फुल रेंज असती. रेंज कशी कशी रेंज? ओ चोपदार फुल रेंज, हा रेंज फुल. त्याला दोन चार लेकरं झाल्यावर राम राम घाला, राम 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 राम. आता दोन काड्या उतरल्यात म्हणायचं ह्याच्या. मग त्याला त्याचे नवरा बायकोचे दोघाचे भांडणं होत घरात, आणि आपण राम राम घाला, राम राम. <laughs> सप्ताह आहे का कुठं? आता म्हणायचं आउट ऑफ कव्हरेज एरियाच्या बाहेर असंच आहे का कसं आहे? आणि मग मी का या असलाच धंदा या, आम्ही येतो फोटो टाका पैसे घेतो. पहिला सिक्स बसला, बरोबर आहे का नाही? की विषयाला अनुसरून प्रमाण प्रमाण बिंदास्त द्यायचे, पण हाताला येईन तसे द्यायचे असे. हा, कमीत कमी हाताला तरी आले पाहिजे. नाही आम्ही तर कसं खेळेला आणि प्रमाण खुलताबादचं हातालाच येत नाही तर कसं करायचं सांगा बरं? हाताला आलं पाहिजे. हाताला आल्यावर मी ओढून घेतो, काही अडचण नाही त्याची. येथे उपकारासाठी आले घरजा वैकुंठी, किंवा ज्ञानोबराच्या भाषेत ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरी, ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरी सहज बोलून गेले. देखे प्राप्तार्थ जरी झाले, निष्कामता पावले, पण तयाही कर्तव्याशी उरले लोका लागे. लोकासाठी त्यांचं जीवन आहे महाराज. आपलं जीवन म्हणजे आपलाही स्वार्थ नाही आणि दुसऱ्याचा नाही. एक जणाला सहज मी म्हणलं दारू पेत जाऊ नको, दारू एवढी दारू पिल्यावर नरकाला जाशील. ते म्हणला मी नरकाला जाईन, दारू विकणारा? मी म्हणलं ते बी नरकाला जाईन. त्याच्या पलीकडला चकण्यावाला, मी म्हणलं ते बी नरकाला जाईन. मग जमतंय म्हणला. ज्यांना कळलं त्यांना धन्यवाद, बाकीचे आराम करा. एक दुरी द्या, मी फाशी घेतो. काय करू आता नाही कळाले सांगा बरं. चकण्यावाला आणि दारूवाला असल्यावर मी नरकात बी राहतो म्हणला, ते काही अडचण नाही. लक्षात आलं का? काय आता करावा? शेजारी आमचे एक म्हातारी राहते, त्यांना म्हणलं आजी तुमच्या शेजारचे शेठजी कोमात गेलेत म्हणलं. ती म्हणली महाराज पैशावाले माणसं आहेत, कुठं बी जाते, त्यांचं काय आहे का आता? काय काही त्याला संबंध आहे त्या बोलण्याला का काय? कसंही बोललं जावं, कसं काय करावं लक्षात घ्या. पण स्वामींचं जीवन हे समाजासाठी होतं आणि समाजासाठीच जगले, समाजासाठीच गेले, म्हणून ते खऱ्या अर्थानं देव झाले महाराज. त्यांचा पुण्यस्मरण सोहळा म्हणजे खऱ्या अर्थानं ती देव झाले. पुण्यवंत व्हावे घेता सज्जनांची नावे, त्यांचा सप्ताह करणं म्हणजे आपली आपण खऱ्या अर्थानं मुक्ता ते निर्धारिता ज्ञानोबा आहे. लाभे आपुलीच मुक्तता, आपली आपण मुक्त होणं म्हणजे स्वामींची पुण्यतिथी करणं. त्या उत्सवातला मला वाटतं आजची ही दोन नंबरची कीर्तन सेवा आहे, बरोबर आहे का? हा, दोन नंबरची.
श्री संत केशवानंद स्वामी सरस्वती महाराज यांच्या एकोणसाठाव्या पुण्यतिथीनिमित्त भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह, मौजे सज्जनपूर, कसाबखेडा, तालुका रत्नपूर, जिल्हा संभाजीनगर.